Uddhav Balasaheb Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना पक्षाचा 58वा वर्धापन दिन मुंबई येथे मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत व लोकसभा निवडणूक लढविलेले सर्व शिवसेना नवनिर्वाचित खासदार, शिवसेना पदाधिकारी, hingoli जिल्हाप्रमुख गोपू पाटील तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. शिवसेना उपनेते भास्कर जाधव यांनी आपल्या भाषणात बाजी करत भाजपा सरकारचे वाभाडे काढले. शिवसेनेचे मुलुख मैदानी तोफ म्हणून ओळखले जाणारे खासदार संजय राऊत यांनी सर्व विरोधी पक्षांसह गद्दारांवर टीकास्त्र सोडताना एकाहाती निवडणूक लढवून महाराष्ट्रात महाविकास आघाडीची निर्विवाद सत्ता आणल्याबद्दल पक्षप्रमुख माननीय उद्धवजी व श्री आदित्यजी यांचे अभिनंदन केले. यावेळी शिवसेनेच्या सर्व नवनिर्वाचित 9 खासदारांचा तसेच नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपस्थित सर्व नेत्यांच्या हस्ते यथोचित सत्कार केला. सरतेशेवटी माननीय उद्धवजी ठाकरे यांनी या लोकसभेतील महाविकास आघाडीच्या विजयाबद्दल सर्व नेते, पदाधिकारी आणि जागरूक सर्वधर्मीय मतदारांचे आभार व्यक्त केले. विरोधकांनी केलेल्या टीकेला चोख प्रत्युत्तर देत समाचार घेतला. आगामी सर्व निवडणुका जिंकेपर्यंत लढत राहायचे असे शिवसैनिकांना आवाहन केले. राष्ट्रगीताने या दिमाखदार वर्धापन दिनाची सांगता करण्यात आली. Bureau report, news 91 Marathi.